सहाशे मतानं कुरळपमधून मानसिंग भाऊंना लीड मिळणारच. एक दोन रस्त्याची कामं झाली म्हणजे या गावाचा पूर्ण विकास नाही.
मतदारसंघातील मतदान प्रक्रिया पार पडली असली तरी पण इथं उत्सुकता लागली आहे की ती, अ, हे सरकार कोणाचे येणार आणि उमेदवारी कोण विजयी होणार. याच्यामध्येच आज आपल्यासोबत आहे कुरळप येथील अ, सुभाष पाटील. सुभाष पाटील हे अ, प्रामुख्याने चाळीस वर्ष सत्यजित देशमुख आणि शिवाजीराव देशमुख यांच्यासोबत अ, काँग्रेसमधून एकत्र काम करत होते. मात्र अ, सत्यजित देशमुख यांनी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देत भाजपमध्ये प्रवेश केला आणि भाजपच्या माध्यमातून ते उमेदवारी निवडून निवडणूक लढवत आहेत. आज सध्या ते उमेदवारी होते. यांच्याकडून जाणून घेणार आहोत की त्यांनी कशा कोणत्या मुद्द्यावरती अ, हे राजकारण सुरू आहे आणि कोणत्या मुद्द्यावरती नागरिकांच्यापर्यंत जाऊन त्यांनी मतदानाची प्रक्रिया पार पडलेली आहे आणि प्रचारसभा रान उठवलेली आहे. तात्या नमस्ते.
धन्यवाद.
अ, आता सध्या तुम्ही बरेच वर्ष सत्यजित देशमुख यांच्याबरोबर तुम्ही होता, त्यावेळीचं वातावरण आत्ताचं वातावरण काय बदल वाटतंय आणि सध्याची निवडणूक ही कोणत्या मुद्द्यावरती लढली गेली असेल?
आदरणीय शिवाजीराव देशमुख साहेब गेली चाळीस वर्ष त्यांच्याबरोबर काम करत असताना काँग्रेस पक्षाच्या बरोबर ते राहिले होते आणि मरेपर्यंत ते काँग्रेस पक्षाबरोबर राहिले. परंतु अलीकडच्या काळामध्ये सत्यजित देशमुख यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर सुद्धा शिवाजीराव देशमुख साहेबांच्या प्रेमापोटी आम्ही त्यांच्याबरोबर होतो, परंतु आम्ही काँग्रेस पक्ष सोडला नव्हता. आजही काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रचंड परिश्रम घेतले आणि कुरळप या परिसरामध्ये कुरळपमध्ये शंभर टक्के आम्ही पाचशे ते सहाशे मताचं लीड घेऊन मानसिंगराव नाईक हे आमदार होतील असा आमचा आत्मविश्वास आहे. म्हणजे कुरळपमध्ये.
बरं, काही अ, नागरिकांच्या म्हणजे जाते की अ, पाच वर्षामध्ये अ, मानसिंगभाऊ असतील किंवा यांनी कुठलं काही विकास कामं केलेली नाहीत, मात्र भाजपच्या माध्यमातून इथं मोठ्या प्रमाणात विकास का कामे झालेली आहेत की कोट्यावधीचा इथं निधी आलेला आहे कुरळपमध्ये, मग काय सांगाल?
हे बघा, मानसिंगराव नाईक यांनी विकासासाठी निधी इथं दिला, परंतु चाळीस वर्षानंतर ग्रामपंचायत ज्यांच्या ताब्यात आली त्यांनी हेतू पुरस्कार मानसिंगरावांचा इथं फंड खर्ची पडला नसला पाहिजे या अनुषंगानं बांधणी करून त्यांचा फंड आजच्या घटकेलाही मंजूर असताना त्याची कार्यवाही झालेली नाही. तेव्हा विकास कामं झाली हे म्हणणं आणि एक दोन रस्त्याची कामं झाली म्हणजे या गावाचा पूर्ण विकास नाही.
दुसरी गोष्ट, या आमचा भाग हा साखर कारखानदारीच्या पट्ट्यातला आहे, आमच्या ऊसाला भाव मिळाला पाहिजे. आणि या भाजपच्या काळामध्ये प्रचंड अशी महागाई तयार झाली. आता शंभर रुपये उदाहरणार्थ म्हटलं तर शंभर रुपयेचा स्टॅम्प पेपर पाचशे रुपये झाला, साडेपाचशे रुपयेचं गॅस सिलेंडर बाराशे रुपये झालं. अशा अनेक गोष्टी आहेत की ज्याच्यामध्ये प्रचंड महागाई झाली, रो-, तरुणांना रोजगार नाही. किमान आत्ता जे विद्यमान आमदार आहेत त्यांचा उद्योग समूह चांगल्या पद्धतीने चालला आहे आणि त्याच्यामध्ये रोजगार निर्मितीच्या आणि रोजगार निर्मिती करण्याच्या अनुषंगानं त्यांची वाटचाल चांगली आहे. इकडं जयंतराव पाटलांच्या उद्योग समूहामध्ये चांगल्या पद्धतीने हे करून लोकांना रोजगार निर्मिती होते. या भविष्यामध्ये सुद्धा त्यांच्याकडून आमच्या अपेक्षा आहेत की असे मोठमोठे उद्योग आणून इथल्या रिकाम्या हाताच्या तरुणांना काम मिळावं या अपेक्षेपोटी इथल्या जनतेनं त्यांना मतदान केलेलं आहे.
पण काय वाटतं एकंदरीत ही जी निवडणूक आता जी प्रक्रिया पार पडली याच्यामध्ये लाडकी बहीण योजना ही भाजपच्या माध्यमातून एक सगळीकडे प्रसिद्ध झालं, काय सांगाल या योजनेबद्दल?
लाडकी बहिणीचा एक टक्का दोन टक्के परिणाम होईल असं आजच्या दृष्टिकोनातून दिसतंय, पण इथं कन्स्ट्रक्टिव्ह काम इतकं आहे की अनेक वर्ष गेली चार ते पाच शिवाजीराव नाईक साहेबांच्या सारखी माणसं आणि मानसिंगभाऊ सारखी माणसं की ज्यांनी चार चार वेळा चार वेळा आमदारकी भोगली, दोन वेळा म्हणजे आता मानसिंगभाऊ तिसऱ्यांदा आमदारकी करतायत, तर इथला हा मतदार हा त्यांच्याबद्दल बांधील आहे, ज्यांच्याकडे कुठलाही प्रकारचा उद्योग समूह नाही. आजच्या घडीला जे उद्योग समूह निर्माण झाले ते बंद पडलेत आणि अशा ठिकाणी तरुणांना रोजगार कसा मिळणार? जो सुज्ञ मतदार आहे तो मानसिंगभाऊ आणि जयंतरावांच्या नेतृत्वाखाली, शिवाजीराव नाईकांच्या नेतृत्वाखाली मानसिंगभाऊंना निश्चित निवडून आणतील.
तुम्हाला काय वाटतं या योजनेचा काही फरक पडणार नाही असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, थोडाफार फरक पडला तरी फार मोठा फरक जाणवणार नाही.
बरं, मानसिंगराव नाईक आणि सतीश देशमुख या दोन्ही उमेदवारांमध्ये काय तुम्हाला थोडासा बदल फरक वाटतोय तुम्हाला?
दोन्ही याच्यामध्ये सत्यजित भाऊ यांनी जे उद्योग उभा केले ते शंभर टक्के त्यांचे बंद पडलेत. याच्या उलट फतेहसिंग नाईक यांच्या कालामध्ये जे उद्योग समूह बंद पडले होते ते आजच्या घडीला अत्यंत सुस्थितीमध्ये मानसिंगराव नाईकांनी उभा केलेत. तिथल्या तरुणांना त्या विभागाच्या विकासासाठी प्रयत्न केला. हा दोघांच्या मधला फरक आहे.
भाजप आता तसं पाहायला गेलं तर आपण कुरळप हे राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून संबोधत होतो. चाळीस वर्षाची राष्ट्रवादीची सत्ता होती, पण याच वेळेला इथं आता भाजपचं वातावरण दिसतंय, काय कसं बघता याकडे तुम्ही?
तुम्हाला वातावरण निर्माण केलेलं सारखं दिसतंय, पण वस्तुस्थिती तशी नाही.
अच्छा,
उद्याच्या निवडणुकीमध्ये मतदानाचे आकडे बघितल्यानंतर, कारण का या गावची ग्रामपंचायत परतवून म्हणजे ग- ग्रामपंचायतीमध्ये परिवर्तन घडवण्यामध्ये आमचा सुद्धा सिंहाचा वाटा होता. आज आम्ही त्यांच्या बरोबर नाही. लोकसभेला या संदर्भात आम्ही थोडंसं गप्प राहिलो तरी सुद्धा बरोबरीत आलो. यावेळी आम्ही ओपनली, म्हणजे त्यावेळी ओपनली मद हे केलं नव्हतं, मदत केली नव्हती, पण आता ओपनली केली आहे. त्यामुळे आमचा आत्मविश्वास आहे की पाचशे ते सहाशे मतानं कुरळपमधून मानसिंग भाऊंना लीड मिळणारच.
तर अ, आपण अ, जाणून घेतलं की चाळीस वर्ष सत्यजित देशमुख यांच्याबरोबर सोबत आणि शिवराव देशमुख साहेबांच्या सोबत काम केलेले आपले सुभाष पाटील यांनी सांगितलं आहे की आम्ही सुद्धा कुरळपच्या कुरळपमधून पाचशे ते सहाशे मताचं लीड देऊन मानसिंगराव नाईक हे त्यांचा विजय नक्की असणार हे त्यांनी वक्तव्य केलेले आहेत. कॅमेरामन रवी लोंढेसह मी Dilip Mohite, M twenty four news channel, Sangli.